पेणमधील छत्रपती संभाजी महाराज मैदान कबड्डीच्या थरारासाठी सज्ज झाले आहे. रायगड जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा सात ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत वाशी वढाव रोडवरील मैदानात भव्य स्वरूपात होणार आहे. या स्पर्धेत एकशे ब्याण्णव पुरुष संघ व बत्तीस महिला संघ सहभागी होणार आहेत. पन्नास पंचांच्या देखरेखीखाली स्पर्धा पार पडणार असून पाच हजार ते दहा हजार प्रेक्षकांसाठी गॅलरीची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच व्ही I P व सामान्य वाहनांसाठी स्वतंत्र गेट व पार्किंगची उत्कृष्ट सुविधा उपलब्ध आहे. स्पर्धेचे आयोजन रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जय भवानी वाशी, वरसुआई वाशी आणि वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले आहे. या स्पर्धेत खासदार, आमदार, मंत्री व अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून यामुळे स्पर्धेचे महत्त्व अधिक वाढले आहे. विजेत्या व उपविजेत्या संघांना फिरता चषकासह आणखी एक विशेष चषक देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
असोसिएशनच्या मान्यतेने व वरसुबाई वाशी व जय भवानी वाशी वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांच्या माध्यमातून कबड्डीची जिल्हा अजिंक्य स्पर् स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा सात ते नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये पार पडणार आहे. या स्पर्धेसाठी अत्यंत चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी मैदान व आजूबाजूला पार्किंग, गॅलरी व इतर सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध असलेलं हे मैदान आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या मैदानाला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर वाशी, वडखळ, गडब, कारावी या दोन्ही जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये कबड्डी ही खूप लोकप्रिय आहे. क्रिकेटच्या स्पर्धा आपण पाहतोय की होतच राहतात, परंतु कबड्डीची मोठी स्पर्धा घ्यायला हवी, कारण कबड्डी हा लाल मातीचा खेळ आहे आणि या लाल मातीच्या खेळामध्ये माझ्या भागातील, माझ्या विभागातील, माझ्या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील खेळाडूला संधी मिळायला पाहिजे. राज्यस्तरावरती त्यांनी चांगली कामगिरी पार पाडायला पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हटलं तर या स्पर्धेमध्ये दोनशे संघ, एकशे ब्याण्णव पुरुष आणि बत्तीस संघ महिलांचे या ठिकाणी सहभागी होणार आहेत. या स्पर्धेसाठी मिलिंदजी पाटील आहेत, आमचे कदम साहेब आहेत, आमचे गोरख पाटील आहेत वाशी माजी सरपंच, आमचे सरपंच डोलवी परशुराम म्हात्रे आहेत, या ठिकाणी निलेश पाटील बोरजाचे आहेत, पद्माकर भाऊ आहेत, आमचे कोठेकर भाऊ आहेत, सर्व सन्माननीय मंडळी, नाव राहिलं असेल तर जरा माफी असावी, पण सगळे मंडळी गेले पंधरा दिवसापासून अविरत त्या ठिकाणी श्रम या ठिकाणी करत आहेत. ही स्पर्धा यशस्वी व
त्यात सात, आठ, नऊ या तीन दिवसामध्ये जिल्हा निवड चाचणीच्या स्पर्धा होत आहेत. वैकुंठ पाटील मित्रमंडळ आणि वाशीचे दोन संघ आणि इथले सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने ही स्पर्धा होत आहे. सर्वप्रथम त्यांना मी सर्वांना धन्यवाद देईन असोसिएशनतर्फे की त्यांनी एक चांगला कार्यक्रम घेतला आहे आणि उत्कृष्ट अशी तयारी त्यांनी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आहे. पाच हजार ते दहा हजार लोकांची बैठक व्यवस्था आणि भव्य असं पार्किंग आणि मोठं ग्राउंड त्यांनी संयोजकांनी केल्याबद्दल त्यांना आपण धन्यवाद देतो आणि चांगली तयारी. पुरुषांचे एकशे ब्याण्णव आणि महिलांचे बत्तीस संघ, त्याच्यानंतर दररोज पन्नास पंच आणि निरीक्षक आणि बाकी असोसिएशन सर्व पदाधिकारी हा सर्व.